बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यावर शाळेमध्ये लैंगिक अत्याचार करणारा अक्षय शिंदे हा नराधम आहे तरी कोण? अक्षय शिंदेचं वय चोवीस वर्ष आहे. अक्षय कर्नाटकातील गुलबर्गा या गावातील आहे. पण अक्षय या पण अक्षयचा जन्म बदलापूरमधीलच खरवई गावात झाला होता. त्याचे शिक्षण दहावीपर्यंत झालेलं आहे. अक्षय शिंदे बदलापूर येथील एका शाळेचा शिपाई. अगोदरच तो एका इमारतीत वॉचमॅन म्हणून काम करत होता. एका कंपनीमार्फत आदर्श शाळेत तो नुकताच शिपाई म्हणून लागला होता. जिथे त्याचं पूर्ण कुटुंब साफसफाईचे काम करत. त्याच्या घरात तो, त्याचे आई वडील आणि त्याचा भाऊ आणि त्याच्या भावाची बायको राहत होते. अक्षयची तीन लग्न झाली आहेत. मात्र तीनही बायका त्याला सोडून गेल्या होत्या. हे साफ खोटं असल्याचं त्याच्या आईने स्पष्टच सांगितलं. अजूनही लग्न झाले नसल्याचं त्याची आई बोलली. अक्षयची आई बोलली, अक्षयला कामाला लागून आता फक्त पंधरा दिवस झाले आहेत. तेरा तारखेला या प्रकरणाबाबत आम्हाला शाळेतूनच माहिती मिळाली होती. अक्षयला सतरा तारखेला पोलीस पकडून घेऊन गेले, पण याबाबत आम्हाला काहीच सांगितलं नाही. काम करणाऱ्या एका बाईनं आम्हाला सांगितलं की अक्षयला पोलिसांनी पकडून नेलं आहे. अक्षयकडे फक्त अकरा वाजले अक्षयकडे फक्त अकरा वाजता शाळेतले बाथरूम धुवायचं काम होतं. दुसरं काहीच काम त्याच्याकडे नव्हतं. आमचं सर्व कुटुंब त्या शाळेतच काम करायचं. शाळेतच झाडू मारण्याचंही काम आम शाळेतच झाडू मारण्याचंही काम आमच्याकडेच होतं. संध्याकाळी शाळा सुटल्यावर आम्ही शाळेत जायचो आणि काम आटपून घरी परतायचं. अक्षय पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जरा कमजोरच होता. त्याला छातीच्या दुखण्याचाही आजार होता. म्हणून अक्षयला गोळ्या औषधे सुरूच होती. अक्षय शिंदेने जे काही कृत्य केलं आहे त्याच्या अक्षय शिंदेने जे काही कृत्य केलं आहे त्याचा त्याच्या कुटुंबालाही सामना करावा लागत आहे. गावकऱ्यांनी त्याच्या घराची तोडफोड केली, त्यांना गाव सोडावं लागेल असाही सांगण्यात आला. कुटुंबाला देखील मारहाण करण्यात आली. भीतीने अक्षयचं कुटुंब तेथून पळून दुसऱ्या ठिकाणी गेले आहे. आणि तेव्हाच अक्षय शिंदेच्या वडिलांनी काही धक्कादायक खुलासे केलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणाला वेगळेच वळण मिळू शकते. अक्षय शिंदे याने त्या लहान मुलीसोबत जे काही केले तसा कोणताही प्रकार घडलाच नसल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी म्हणजे आई वडील आणि भावाने केला आहे. अक्षयला फसवण्यात येत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. ते म्हणाले, अक्षयचं काम बाथरूम साफसफाईचं आहे. तो बाथरूममध्ये कसा जाणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अक्षय शिंदेवर दोन लहान मुलीवर बाथरूममध्ये जाऊन त्यांच्यावर लैंगिक शोषण करण्याचा गंभीर आरोप आहे. पण त्याच्या आईवडील आता म्हणत आहेत की हा साफ खोटं असून तुम्ही आमच्या मुलाचे परत एकदा तपासणी करा. दोन चिमुकल्यांना ओरबाडणाऱ्या बदलापूरमधल्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, अशी एकच मागणी आता संपूर्ण राज्यभरातून केली जात आहे. आरोपीला फाशी द्या म्हणत अख्खं बदलापूर मंगळवारी रस्त्यावर उतरलं होतं आणि खरंच या आरोप्यांना शिक्षा ही वेळेतच व्हायला हवी, म्हणजे परत असले गुन्हे घडत नाही. वेळेत शिक्षा झाल्या असत्या तर कोल्हापुरात आज नवीन लैंगिक अत्याचाराची घटना घडलीच नसती. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.